छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये एक मध्यमवयीन महिला आहे, ती धावत पळत आलेली आहे. तिने विचारणा केली की या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कुठे आहेत आणि त्यांना मला तातडीने भेटायचं आहे. तर तिथले जे उपस्थित कर्मचारी होते त्यांनी तिथल्या मोठ्या साहेबांशी त्यांची भेट घालून दिलेली आहे आणि त्याच्यानंतर मग त्यांनी अशी एक तक्रार दाखल केली आहे की त्यांची विवाहित मुलगी जिचं नाव मोनिका आहे ती 6 फेब्रुवारी या तारखेपासून सापडत नाही आहे, गायब आहे. तिचा शोधण्याचा त्यांनी प्रयत्न केला परंतु ती कुठेही त्यांना आढळून आली नाही. त्याच्यामुळे मग त्या महिलेने मोठ्या साहेबांकडे तिची तक्रार दाखल केलेली आहे. त्याच्यानंतर मग पोलिसांचा तपास सुरू होता. साधारणपणे 15 फेब्रुवारी या दिवसापर्यंत पोलिसांनी कसून घासून पुसून सगळीकडे चौकशी केलेली आहे. पोलिसांची अनेक पथकं या कामासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर फिरत होती, वावरत होती. आता ही मोनिका कोण होती? ही जर विवाहित होती तर ही कशासाठी गायब झालेली असेल किंवा हिच्या गायब होण्यामागे हिच्या सासरच्यांचा तर हात नाही आहे ना, हिच्या पतीचा हात नाही आहे ना, इत्यादी मग या सगळ्या गोष्टींची पोलिसांनी चौकशी केलेली आहे. त्यावेळेला मग पोलिसांच्या समोर एक धक्कादायक असं सत्य आलेलं आहे. ते सत्य असं होतं की या मोनिकाच्या मोबाईलमध्ये एका त्रयस्थ व्यक्तीचा नंबर आढळून आलेला आहे आणि या व्यक्तीसोबत या विवाहित महिलेचे तासनतास चर्चा होत होती. आणि हा जो तरुण आहे या विवाहित महिलेसोबत कशासाठी तासनतास बोलत होता या असंख्य प्रश्नांची उत्तरं मग पोलिसांना शोधायची होती. त्यासाठी मग पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. त्यावेळेला मग पोलिसांच्या समोर एक धक्कादायक सत्य समोर आलेला. हा जो तरुण आहे याचं नाव आहे इरफान शेख आणि हा इरफान शेख हा या महिलेसोबत कशासाठी बोलत होता याची मग पोलिसांनी चौकशी केली असता जे एक धक्कादायक सत्य पोलिसांना त्यांनी सांगितलेलं आहे की या मोनिकासोबत मागील एक वर्षापासून या इरफान शेखचे प्रेमसंबंध होते आणि या प्रेमसंबंधातूनच मग त्यांच्यासोबत चर्चा होत होती, त्यांची एकमेकांसोबत तासनतास चर्चा होत होती. आता यांचं प्रेम कुठे जुळलेलं होतं, कशा स्वरूपात जुळलेलं होतं आणि हा इरफान शेख या महिलेच्या गायब होण्यामागे कसा जबाबदार होता हे देखील आपल्याला बघायचं आहे. तर ही जी मोनिका आहे ही मोनिका नर्स काम करत होती आणि ती राहण्यासाठी म्हणून जालना शहरामध्ये राहायला होती आणि तिचं जे कामाचं ठिकाण होतं ते संभाजीनगर या ठिकाणची जी महापालिका आहे या आयुष्यमान भारत या रुग्णालयामध्ये ती काम करत होती, तिची सेवा देत होती. आणि त्यावेळेला तिचा जो प्रवास आहे हा प्रवास जालन्यामधून संभाजीनगरपर्यंत हा प्रवास ते रेल्वेने करत होती आणि त्यावेळेला मग तिची जी स्कूटी आहे ही स्कूटी या पार्किंगमध्ये ती पार्क करून मग पुढचा प्रवास ट्रेनचा जो आहे तो येण्या जाण्याचा प्रवास तिचा होत होता. अशा वेळेला मग या पार्किंगमध्ये काम करत असणारा हा इरफान शेख याच्यासोबत तिची नजरानजर झालेली आहे आणि एकमेकांसोबत त्यांचे फोन नंबर एक्सचेंज झालेले आहेत. त्याचबरोबर मग त्यांच्यासोबत हाय हॅलो हवारी सुरू झालं आणि त्याच्यानंतर मग काही मिनिटांचं चॅटिंग असेल किंवा त्यांची बोलाचाल असेल ही काही तासांपर्यंत पोहोचलेली आहे. याचाच अर्थ दोघांमध्ये काहीतरी प्रेमाचा अंकुर रुजलेला आहे, सुरू झालेला आहे. आता ही विवाहित मोनिका ही या इरफान शेखच्या प्रेमामध्ये का पडलेली असेल किंवा यांचं हे जे प्रेम आहे हे फुलाफळाला आलेलं असताना या इरफान शेखने त्या मोनिकाची हत्या का केली असेल, या इतर कारणांचा जो पोलीस तपास करत आहेत. सध्या तरी अशी माहिती समोर येत आहे की हा जो खून आहे, ह्या खुनाचा जो जबाब आहे, हा जबाब याने अशा प्रकारे पोलिसांना या इरफान शेखने दिलेला आहे की याचं जे मूळ गाव आहे लासूर, लातूर नव्हे लासूर, या ठिकाणी एका शेतामध्ये याने तिला घेऊन गेलेला आहे आणि एका पडक्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्याने मोनिकाला विवस्त्र केलं आणि विवस्त्र करून मग त्या मोनिकाचा त्याने खून केलेला आहे. अशा स्वरूपाच्या गुन्ह्याची कबुली या इरफान शेखने त्या पोलिसांना दिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याकडच्या ज्या मुली असतील, आपल्याकडच्या ज्या स्त्रिया असतील, तुम्ही विवाहित असाल, कोणी असाल, आपल्याला शिकण्यासारखं काय आहे की आपण ज्या वेळेला कामानिमित्त प्रवास करता, आपण आपल्या कामाच्या ठिकाणी असता, तर आपल्यावरती अशा अनेक जे डोमकावळे असतात ते नजर लावून बसलेले असतात की कुठल्याही प्रकारे आपण या स्त्रीला आपल्या ताब्यामध्ये किंवा आपल्या कब्जामध्ये कसं घेऊ शकतो. तर अशा स्त्रीला किंवा अशा मुलीला आपण आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून घेऊ शकतो आणि मग आपलं काम झालं की त्याच्यानंतर आपण कशाही प्रकारे आपण या स्त्रीचा काटा काढू शकतो, असं या व्यक्तींना अतिशय सुलभपणे वाटत असतं. परंतु त्यांचं वाटणं आणि खरी परिस्थिती याच्यामध्ये खूप तफावत असते. पोलीस अशा गुन्हेगारांचे बाप असतात आणि ते एका वेळेला या गुन्हेगारापर्यंत पोचत असतात, त्याच्या मुसक्या आवळत असतात. त्याच्यामुळे जितकं सावध आपण होता येईल तितकं झालं पाहिजे. अशा स्वरूपाच्या ज्या क्राईम स्टोरी असतात त्या क्राईम स्टोरी आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातात, काही ना काहीतरी समज देऊन जातात. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. त्याचबरोबर जर का आपण या भागातून हा व्हिडिओ बघत असाल, आपल्याला या प्रकरणाबद्दल काही अधिक माहिती असेल तरी देखील आपण कमेंट करून जरूर कळवा. भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.